उत्तर मुंबईतील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या रायडोंगरी विठ्ठल रखुमाई मंदिरात भक्तांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. पंढरपूरप्रमाणेच उत्तर मुंबईतील बोरिवली भागात असलेल्या रायडोंगरीमधील विठ्ठल मंदिरात सुद्धा भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
बस महिलांना इथेच पांडुरंग दिसतोय. जसं म्हणजे आषाढीला पंढरपूरला ज्यांना जाता येत नाही त्यांना पंढरपूर इथेच आल्यासारखं वाटतं. तो आम्हाला तीच भावना आहे की इथे रुक्माईचं आम्हाला दर्शन मिळते. आम्ही पंढरपूरमध्ये असल्यासारखंच आम्हाला इथेही वाटतंय.
1980 मध्ये आमचे वैकुंठवासी नंदुबाई कदम यांच्या हस्ते हा जीर्णोद्धार झाला आणि या ठिकाणी नैमित्तिक जे कार्यक्रम आहेत तर चालत आहे. गुरुवार, शनिवार, एकादशी, संतांची पुण्यतिथी, आषाढी, कार्तिकी, माघी असा या ठिकाणी हा कार्यक्रम होतो.
मुंबईत देखील भाविकांमध्ये अतिशय प्रसन्न वातावरण आहे आणि पूर्ण जल्लोषामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही आषाढी एकादशी साजरी केली जात आहे आणि भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
भाविकांच्या डोळ्यामध्ये इथे सगळं संपूर्ण पंढरपूरच दिसतंय. सगळं दर्शनाचा सगळे लाभ घेत आहे. मंदिर गर्दी भरपूर जास्त आहे, पण आयोजक आणखीन सगळे ट्रस्ट हे सगळं व्यवस्थित सगळ्यांना सांभाळून घेत आहे. दर्शनाचा लाभ हा सगळ्यांना भेटतो.
दहिसरच्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी निमित्त विशेष रथोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्र विठू माऊलीचा गजर करण्यात दंग आहे. दुसरीकडे उत्तर मुंबईच्या दहिसर भागातील विठ्ठल मंदिरातही आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळाला. मुंबईसह आसपासच्या परिसरातील भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी एकच गर्दी केली.
सर्व राजकीय पक्षातल्या लोकांनी ज्या भाविकांची व्यवस्था केलेली आहे ते बघून मन भरून जातो एकदम. आणि गेले 25 वर्ष ज्या लोकांनी मला नेहमीच पाठिंबा दिला, सर्व प्रकारचे राजकीय भेदभाव विसरून, आणि म्हणून मला मुंबई शहरामध्ये इतकी मोठी ख्याती उभी करता आली. आणि आज खासदार नसतानाही ज्या प्रेमाने लोक मला बोलवतात आणि त्याच आत्मीयतेने मी लोकांना भेटण्याचा प्रयत्न करत असतो. परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की ही परंपरा येणाऱ्या काळात कायम राहो.
लोकांची भरे 1000 2000 पासून गर्दी झाली आहे, पण आता या 15व्या 16व्या वर्षीपासून हजारोच्या लोकांना येतात. मी सांगितल्यासारखा गेल्या वर्षी 30,000 लोक होते, या वेळेला मी 40,000ची व्यवस्था केली आहे. तर तशा वेळेला पूजा होम हवन वगैरे केला तर लोकांना अडचण होईल. रथोत्सव म्हणून इकडे एक होतो, जसं तुम्ही जगन्नाथपुरीला बघताना तोच रथोत्सव इकडे होतो.
आषाढी एकादशीचा उत्साह सगळीकडे पाहायला मिळाला. ठाण्यातील 200 वर्षांहून अधिक जुनं असलेल्या पेशवेकालीन विठ्ठल रखुमाई मंदिरात देखील भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केलेली पाहायला मिळाली. या मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
आषाढी एकादशीचा उत्साह जो आहे तो सर्वत्र पाहायला मिळतोय. त्यातच ठाण्यातील मुख्य बाजारपेठेत असलेलं 200 वर्षाहून अधिक पेशवेकालीन विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आपण आहोत. आषाढी उत्साह एकादशीचा उत्साह जो आहे तो दरवर्षीप्रमाणे यंदा देखील या मंदिरात पाहायला मिळतोय. सकाळपासूनच भाविकांनी विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी जी आहे ती लाईन लावलेली पाहायला मिळते. एक विशिष्ट प्रकारची सजावट जी आहे ती या विठ्ठल रखुमाई मंदिरात केलेली पाहायला मिळते. सकाळपासूनच मोठी रांग जी आहे ती या मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. तर त्यातच भजन कीर्तनाचा अभंगाचा कार्यक्रम देखील जे आहे या मंदिराचा आतमध्ये जो आहे तो सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व भाविक जे आहेत ते रांगेमध्ये उभे राहून आपल्या विठुरायाला पाहण्यासाठी, आपल्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच रांगेत उभे असलेले आपल्याला पाहायला मिळतंय. 250 वर्षाहून अधिक जुनं हे प्राचीन मंदिर आहे. ठाणे शहराचा हा एक ऐतिहासिक मंदिर मानला जातो. सर, काय नाव आहे आपलं, किती वर्षांपासूनचं हे मंदिर आहे आणि काय नेमका या मंदिराचा इतिहास आहे? आज आषाढी एकादशी निमित्त भाविकांची मोठी रांग या ठिकाणी पाहायला मिळते. काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय?
माझं नाव यतीन पंडित आहे. मी विश्वस्त असून विश्वनाथ विनायक पंडित ट्रस्ट हे विठ्ठल मंदिर आहे. या मंदिराला 208 वर्ष अंदाजे झालेले आहेत आणि आषाढी एकादशी तसंच कार्तिक एकादशी आणि वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळाचे दरवर्षी 10 ते 12 सप्ताह इकडे देवळात होतात.
कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दुल, pudhari news, ठाणे.
आषाढी एकादशी निमित्त नवी मुंबईच्या शिरवणे विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या वतीनं वृक्ष दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीच्या माध्यमातून पांडुरंगाचं दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला. विद्यालयाच्या वतीनं दरवर्षी दिंडीचा सोहळा आयोजित करण्यात येतो. त्या सोहळ्यातून सामाजिक संदेश देण्याचाही प्रयत्न करण्यात येतो. आषाढी एकादशी निमित्त मुंबईच्या वडाळ्यातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुद्धा भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. या मंदिर परिसरात वातावरण भक्तिमय झाल्याचं पाहायला मिळालं. तर मुंबईतील वडाळा
माऊलींची पूजा करण्याचा मान जो दाम्पत्याला मिळाला ते दाम्पत्य माझ्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत आहे डॉक्टर तुमचं. हा मान तुम्हाला मिळालाय, वडाळ्याच्या मंदिरात तुम्ही आज आलात, किती प्रसन्न वाटतं, किती आनंदी वाटतं तुम्हाला?
आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. हे खूप डिवाइन आहे आमच्यासाठी आणि हे चमत्कारिक आहे आमच्या आयुष्यासाठी. वन्स इन लाईफ टाईम आहे आमच्यासाठी.
तुम्हाला किती आनंद आला आज मुलांसोबत तुम्ही आज अभिषेक केलात आणि वडाळ्याचं विठ्ठल मंदिर हे खूप प्राचीन आहे, काय सांगायला बद्दल?
विठ्ठलाची कृपा की आम्हाला ही संधी मिळाली आणि माझ्याबरोबर माझी मुलं, माझा नवरा, हे मला सौभाग्य मिळालं विठ्ठलाच्या कृपेने. आणि हा म्हणजे मला जगाच्या पाठीवर कुठेच असा आनंद मिळणार नाही तसा आज मला आनंद मिळाला.
आपण नेहमी असं म्हणतो डॉक्टर की आपण इकडे आलो, तुम्ही पूजा केलीत, काहीतरी मागणं असेल, काय झालं पाहिजे महाराष्ट्रासाठी तुम्हाला वाटतं असं?
सगळे सुखी राहावेत.
एवढी अपेक्षा आहे.
येस.
खूप खूप धन्यवाद, खूप thank you so much. तुम्ही बघू शकता आताच वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात आपण आहोत आणि विठ्ठल मंदिरात तर आत्ताच ही पूजा पार पडली आहे आणि पूजा ज्या दाम्पत्याच्या हस्ते झाली आहे ते दाम्पत्य आपल्यासोबत होते. महाराष्ट्रामध्ये सगळे सुखी राहो हीच अपेक्षा त्यांची सुद्धा आहे. प्रवीण सोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई. शोभायात्रा जो आनंद आपल्याला मिळता दिसतो तोच आनंद आता इकडे वडाळा मंदिरात पण आहे. आषाढी एकादशी आहे आणि SIWS शाळा जी आहे त्यांनी विठ्ठलाचं एक वेगळंच रूप तयार केलं आहे आणि ते इकडे आलेत. मॅडम, काय कल्पना होती, तुम्ही दरवर्षी इकडे येता का आणि यावर्षी तुम्ही विठ्ठलाची मूर्ती घेऊन
कोविड नंतर आम्ही हे पहिल्यांदा आलो आहे. त्याच्या अगोदर यायचो आणि मुलांना ते कळलं पाहिजे की आपला विठ्ठल किती मोठा आहे, त्याच्यासाठी आम्ही आज एकादशीच्या दिवशी आलो इथे.
तुम्हाला किती आनंद मिळाला इकडे येऊन? लाईन होती पण तुम्ही उभे राहिलात लाईन मध्ये.
खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला.
मी काय बोलू?
व्हेरी हॅपी.
हा, हॅपी झाला.
बघितलं ते खूप खुश आहेत बघायला. SIWS शाळा जी खऱ्या अर्थाने इकडे आले आहेत आणि इकडे त्या लोकांनी विठ्ठलाचं वेगळं रूप करून आलेत आणि हाच खरा तर आनंद इकडे आषाढी एकादशी निमित्तानं वेगळे रूप आपल्याला पाहायला मिळतात. प्रवीण सोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.
उत्तर मध्य मुंबईच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी देखील विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात त्यांनी दर्शन घेतलंय. दिंडीत त्या सामीलही झाल्याचं पाहायला मिळालं. ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि सेवा हाच धर्म आहे अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
मुंबईच्या नवनिर्वाचित खासदार यांनी नुकतंच प्रति पंढरपूर म्हणजे ज्या विठ्ठलाकडे वडाळ्यात पाहिलं जातं त्या ठिकाणी येऊन दर्शन घेतलेलं आहे. आपल्यासोबत वर्षाताई गायकवाड आहे. ताई, तुम्ही आज प्रति पंढरपूर म्हणजे विठ्ठल मंदिराची जी आहे ती भेट घेतलेली आहे, आशीर्वाद घेतलेला आहे, काय भावना?
नाही, मी प्रत्येक वर्षी येते, प्रत्येक वर्षी दिंडीमध्ये या ठिकाणी सामील होते. खरं तर जी दिंडी सासवडला निघते त्यात सुद्धा मी सामील होते आणि आज इथे दिंडीमध्ये सामील होऊन जे आहे त्या ठिकाणी मंजुळा वाजवल्या, नाच केला आणि त्याच्यानंतर दर्शन घेतलं. आणि इकडे पूर्ण वातावरण जे तुम्ही बघितलं असेल तर भक्तिमय मांगल्यपूर्ण असं वातावरण आहे आणि विठू माऊलीचा सगळेजण नावाचा गजर करतात. नाही, असं आहे की ते आमचं कर्मभूमी आहे, कार्यक्षेत्र आणि त्याचबरोबर वर्षा गायकवाडची ओळख म्हणून धारावी बघितली जाते. आणि ज्या ज्या वेळेला तिथे प्रश्न येतो, तिथल्या लोकांचा प्रश्न येतो, घरांचा प्रश्न येतो, मी आवाज उठवण्याचं काम करते. काही लोक धनदांडक्यांसाठी काम करतात, काही लोक जे आहे ते सेवा हाच धर्म ही वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन लोकांसाठी भांडण्याचं काम करतात. तुम्ही इथे जर बघाल तर प्रत्येक जण प्रत्येकाच्या पाया पडतो, प्रत्येक जण प्रत्येकाला माऊली बोलतो. ही परंपरा या महाराष्ट्राची, ही विठू माऊली आणि ही आषाढी एकादशी निमित्त सर्वांनी जोपासली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. हायकोर्टामध्ये ती केस होती आणि हायकोर्टाचा निर्णय जो आलेला आहे त्याच्यानंतर आमचं असं म्हणणं आहे की तिथल्या लोकांना कुठल्याही सुविधेपासून वंचित न ठेवता त्यांना कशा तऱ्हेने मदत करता येईल यासाठी महानगरपालिकेने तिथल्या यंत्रणेने एकत्र बसून मिटिंग घ्यावी आणि तो प्रश्न सोडला गेला पाहिजे. यावर येणाऱ्या काळात मी सुद्धा लक्ष देईन.
येणाऱ्या काळात या सगळ्याच प्रश्नांवर वर्षा गायकवाड लक्ष ठेवतील असं मत त्यांनी मांडलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोरसह मी अजय माने, pudhari news, मुंबई.
अखिल भारतीय मराठा महासंघानं दादर ते प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या वडाळ्याच्या विठ्ठल रुक्माई मंदिरापर्यंत पायी दिंडी काढली. त्यावेळी तुळस वाटप कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं. यावेळी मराठा आरक्षणासंदर्भात लवकर निर्णय व्हावा असं साकडं विठ्ठल रुक्माईच्या चरणी घालण्यात आलंय.
विठ्ठलाला आम्ही साकडं घेणे अनेक वर्ष घालतोय आणि खरोखरच आत्ता तो पर्याय आहे की आरक्षणासंदर्भात आमच्या पुढच्या वाटचाली चालू आहेत. आमचा बघू, आम्ही केंद्रामध्ये प्रस्ताव दिलेला आहे, महाराष्ट्रात प्रस्ताव दिलेला आहे, तो प्रस्ताव कधीपर्यंत पास होतो ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं, आश्वासन दिलेलंच आहे की आम्ही आरक्षणाचा प्रयत्न करत आहोत.